दिग्रस पाटीजवळ 11 लाखांच्या गुटख्यासह 18 लाखांचा मुद्देमाल ग्रामीण पोलिसांकडून जप्त, दोन कारसह तिघा आरोपींना अटक. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. उदगीर तालुक्यातील डिग्रस पाटी उदगीर लातूर रोडवर 23 जून रोजी सकाळी 6 वाजेच्या सुमारास उदगीर ग्रामीण पोलिसांनी कारवाई करत 11 लाखांच्या गुटख्यासह एकूण 18 लाखांचा मुद्देमाल जप्त करून तिघा आरोपींवर 24 जून रोजी सोमवारी 5 वाजता गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की डिग्रस पाटीजवळ MH 03 BC 1598 या क्रमांकाची कार व MH 14 CS 8934 या दोन पांढऱ्या रंगाच्या कारमध्ये 11 लाखांच्या गुटख्याची वाहतूक करीत असताना ग्रामीण पोलिसांनी 11 लाखांचा गुटखा व 7 लाखांच्या दोन कारसह एकूण 18 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. उदगीर लातूर रोडवर दोन पांढऱ्या रंगाच्या कारमध्ये महाराष्ट्र राज्यात विक्रीसाठी प्रतिबंधित असलेला सुगंधी पान मसाला व तंबाखूजन्य गुटखा आरोपीने संगनमत करून बेकायदेशीर वाहतूक करून अन्न सुरक्षा आयुक्त, अन्न व औषध प्रशासन, महाराष्ट्र राज्य, मुंबई या लोकसेवकाने जनहितार्थ काढलेला आदेश अधिसूचना क्रमांक आसुमा 496/7 दिनांक 18 जुलै 2023 याची माहिती असूनही कायद्याचे उल्लंघन केले. या प्रकरणी police head constable Ram Vishwambhar Bansode यांच्या फिर्यादीवरून आरोपी रेहमत अली कटोभिया सय्यद, राहणार मलिकापूर, तालुका परळी, जिल्हा बीड, आबेद सालार शेख, बरकतनगर, परळी, जिल्हा बीड, फेरोज लतीफ अब्दुल, मिलिंदनगर, परळी, जिल्हा बीड यांच्यावरून गुरन 353 24 कलम 328, 272, 273, 188, 34 भादवीप्रमाणे 24 जून रोजी सोमवारी 5 वाजता उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद पवार यांच्या आदेशाने अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक तारू हे करत आहेत. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी लातूर जिल्हा संपादक नागनाथ ससाणे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.